ईसापूर धरण शंभर टक्के फुल. धरणाच्या सांडव्याचे एकूण चौदा गेट खुले. नदीपात्रातील असंख्य गावाला पुराचा फटका. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. पूर परिस्थितीची सध्या संपूर्ण महाराष्ट्रात मागील पाच सहा दिवसापासून ढगफुटी सदृश पावसामुळे संपूर्ण धरणे शंभर टक्के भरले असून नदीपात्रात पाणी सोडणे सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील व पुसद तालुक्यातील उर्ध्व पैनगंगा प्रकल्पाचे ईसापूर धरण सध्या शंभर टक्के भरल्यामुळे धरणाच्या सांडव्याचे एकूण चौदा दरवाजे दीड दोन मीटरने उघडून नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे नदीपात्रातील असंख्य गावाला पुराच्या पाण्याचा धोका निर्माण होऊन बऱ्याच गावाचा संपर्क तुटला आहे. तर हजारो एकर उभे पीक पाण्याच्या खाली गेले आहे. मोजे देवगव्हाण या गावाला तिन्ही बाजूंनी पुराने वेढले असून पाच कुटुंबाचे जिल्हा परिषद शाळेत स्थलांतर केले आहे. तर जगापूर व ईसापूर गोल बुजुर्ग गावाला पुरावर पाणी आल्यामुळे संपर्क तुटला असून ईसापूर धरण गावात दलित वस्तीत पाणी घुसले आहे. सदर गावातील प्रभारी पोलीस पाटील पी बी कांबळे यांनी खबरदारी घेऊन देवगव्हाण गावाची आपत्कालीन माहिती ताबडतोब तहसीलदार महादेव जोरवर साहेब यांना दिली. मंडळाधिकारी गोपाल भोरे, महसूल अधिकारी श्री सय्यद पोलीस पाटील पी बी कांबळे, सरपंच पंडित चंदेल यांनी गावात जाऊन पूर परिस्थितीचा आढावा घेऊन बेघर झालेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविले. चोवीस तासात ईसापूर धरणे दरवाजे आणखी वाढविले तर धरण क्षेत्रातील शेती व गावांचे आणखी नुकसान होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. सध्या पूरबांधा पूरबाधितांना शुद्ध पाणी, अन्न, निवारा व संरक्षण किट पुरवावी अशी नागरिकांची मागणी आहे. पुढील माहिती शेंबाळपिंपरी प्रतिनिधी बापूराव कांबळे यांनी थेट शेतामध्ये गावोगावी जाऊन नागरिकांची प्रतिक्रिया घेतली. चला तर पाहूया त्यातील काही क्षण.
बरं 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 ते कोटा कोणाचा आहे ते? नारायण काळे.
कालच्यापेक्षा तीन फुटानं पाणी.
सध्या आम्ही देवगव्हाण या ठिकाणी आहोत. पुसद तालुक्यातील जे देवगव्हाण आहे आणि पेनगंगा नदीच्या अ, तीरावर असलेलं गाव आहे आणि या गावामध्ये आता सध्या गावामध्ये पाणी जे इसापूर धरणाचं पाणी सुटलेलं आहे आणि त्यामुळे जे इथं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहेत. पाच घरांच्या सीमारेषेवर पाणी आलेलं आहे. या ठिकाणी अ, महसूल प्रशासन सज्ज आहे. या ठिकाणी जातीने लक्ष देत आहेत. जे काय पाच कुटुंब आहेत त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये निवार दिलेला आपण त्या ठिकाणी आलेले आहोत. ही हे जे पूर परिस्थिती अशी याप्रमाणे नदीच्या पात्रातलं पाणी खूप असं अ, दूर नदी होती, पण ते पूर्ण पाणी आता ह्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे. अ, प्रशासनाचे कर्मचारी सर्व हजर आहेत. मंडळाधिकारी भोरे, तलाठी, पोलीस पाटील हे सर्व मंडळी या ठिकाणी जातीने पाहणी करत आहेत. अ, कुटुंब गेले काय तर किती किती घरं होती?
सहा जण.
सहा जण समजा त्यांना नेऊन ठेवलं तिथं. बरं बरं बरं. ते कोठा कोणाचा आहे ते?
नारायण काळे.
नारायण काळे.
कालच्यापेक्षा तीन फुटानं पाणी.
लाईव्ह लोकेशन या ठिकाणी देवगव्हाणच्या या गावामध्ये आलेला आहोत आणि या ठिकाणी पोलीस पाटील, मंडळ अधिकारी, तलाठी या ठिकाणी सर्व असे या ठिकाणी बघाय लाईव्ह लोकेशनमध्ये आहोत आणि पाण्या
काका, चप्पल लावून थंडी कुणाची होती?
माझ्याकडे
काय ना बा तुमची चप्पल आली.
लाईव्ह मध्ये हे पहा नदीचं पात्र या ठिकाणी अ, सरपंच पंडितरावजी अ, चंदेल या ठिकाणी आले. होय, घर असे पाण्यामध्ये पूर्ण गेलेले आहेत. प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि अ, जे काय असेल त्यांची उपाययोजना ती करण्यासाठी नागरिकांनी या या ठिकाणी आम्हाला बोलून दाखवलेले आहे. धन्यवाद. लोकांनी या गावचे सरपंच या ठिकाणी आहेत, त्यांची या पूर परिस्थितीवर जी प्रतिक्रिया आहे.
तुमचं जे आपत्कालीन जे साहित्य आहे ते तीस किलोमीटर अंतरावर आहे आम्हाला. तिथं जर काही घटना झाली तर तीस किलोमीटर यायला टाईम लागेल नाही सर. त्याच्यामुळे जर शेंबाळ पिंपरीला किंवा एखाद्या ग्रामपंचायतीला जवळ जवळ ठेवलं तर ताबडतोब तिथं उपयोगी पडेल.
मुकुंदराव कबीर थोरात, राहणार इसापूर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आज आमच्या पेनगंगा प्रकल्पाचे पंधरा दरवाजे दीड दोन मीटरनं सुटलेले आहेत आणि ही आमच्या दलित वस्तीमध्ये अतिशय जोमानं पाणी शिरत आहे. तरी आपल्या येथील गावचे सरपंच अमजद खां इजारदार हे पाहणी करीत असताना आम्ही त्यांना सूचना केली की तलाठी, ग्रामसेवक व तहसीलदार आणि बी डी ओ यांना आपण स्वतः कळवा आणि आमच्या घराचे पंचनामे झाले पाहिजेत, या लोकांना तातडीची मदत मिळाली पाहिजे, असे आम्ही सर्व गावकरी त्यांना विनंती करत आहोत. आणि आमच्या घरामध्ये पाणी गेलेलं असल्यामुळं आमच्या लोकांना कुठंतरी हलवावं लागेल आज रात्रीला, तरी आपण याची काळजी घ्यावी. हा, बोला ना. महसूल सेवक आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, अनेक लोक इथं पाहणी करत आहेत.
सध्या पूर परिस्थिती नियंत्रणात असून प्रशासन बाधित गावावर लक्ष ठेवून आहे.
तरी आपण याची शासन दरबारी नोंद घ्यावी आणि बाधित लोकांना लवकरात लवकर
अशाच पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, सहसंपादक आदिल शेख, शेंबा पिपरी प्रतिनिधी बापूराव कांबळे.
तातडीची मदत मिळावी अशी मी विनंती करतो. जय भीम.